नागलगाव परिसरात विहिरीचे खोदकाम सुरू असताना जेसीबीच्या खाली सापडून एकाचा दुर्दैवी मृत्यू. उदगीर तालुक्यातील नागलगाव शेत शिवारात विहिरीचे खोदकाम करीत असताना जेसीबी मालकांचा जेसीबी खाली सापडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती.
मी अंकुश यशवंतराव वाघे, मौजे नागलगाव या ठिकाणी पोलीस पाटील म्हणून कार्यरत आहे. आज दिनांक 8 मार्च 2025 रोजी मौजे नागलगाव येथे रामचंद्र जाधव यांच्या शेतामध्ये विहिरीचं खोदकाम चालू असताना मशीनमध्ये त्या मशीन मालकाचा मृत्यू झाल्याची घटना सदरील शेतमालक बालाजी जाधव यांनी मला फोनद्वारे कळवली. कळवली असता मी लगेच 2 मिनटात तिथं स्पॉटवर हजर झालो आणि लगेच त्याची पाहणी करून मी पोलीस स्टेशनला माहिती दिली. पोलीस स्टेशनकडून गजानन जगताप साहेब या ठिकाणी आले. सदरील घटनास्थळाची पाहणी करून सदरील डेड बॉडी ही घेऊन शवविच्छेदनासाठी उदगीरच्या सामान्य रुग्णालय येथे घेऊन जाण्यात आली.
अशी की 8 मार्च रोजी शनिवारी 3 वाजता नागलगाव येथील शेतकरी रामचंद्र धोंडीबा जाधव यांच्या शेतात जेसीबीने विहिरीचे खोदकाम चालू असताना जेसीबीचे मालक माधव कांबळे, वय 52 वर्ष, राहणार खेरडा, तालुका उदगीर यांचा जेसीबी खाली सापडून दुर्दैवी मृत्यू झाला. घटनास्थळावरून जेसीबी ऑपरेटर मात्र फरार झाला आहे. या घटनेची माहिती नागलगावचे पोलीस पाटील अंकुश वाघे यांनी ग्रामीण पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे police head constable Gajanan Jagtap यांनी घटनास्थळी भेट देऊन मृतदेह रुग्णवाहिकेतून उदगीर येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व
राष्ट्र माझा